नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या M C Q solving program मध्ये. आपल्या ठरल्याप्रमाणे सोमवार, मंगळवार, बुधवार तिन्ही दिवशी आठवड्यातल्या सकाळी सहा वाजता आपण M C Q वरती चर्चा करणार आहोत. आज आहे पंधरा सप्टेंबर सोमवार. तर चला आपण आजच्या M C Q ला सुरुवात करूयात. ओके मित्रांनो, तर चला आजच्या M C Q सॉल्व्हिंगचा पहिला प्रश्न आहे आपला, भारताचा आकस्मिक निधी खालीलपैकी कोणत्या अधिकाराखाली ठेवण्यात आलेला आहे? कन्सॉलिडेटेड फंड असं आपण त्याला म्हणतो. सदरचा जो प्रश्न आहे हा M P S C राज्यसेवा पूर्व दोन हजार चोवीस ला आलेला आहे, त्याचप्रमाणे तलाठी दोन हजार तेवीस ला आलेला आहे आणि हा करंट अफेअर्सच्या संदर्भात सुद्धा आहे. म्हणजे बघा, भारताचा आकस्मिक निधी हा इकॉनॉमिक्स, पॉलिटी आणि करंट अफेअर्स तिन्ही भागात आलेला आहे. तर आकस्मिक निधी हा कोणाच्या अधिकाराखाली असतो? भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, भारताचे राष्ट्रपती, भारताची संसद आणि भारताचे पंतप्रधान. तर मित्रांनो, याचं जे करेक्ट उत्तर आहे ते आहे भारताचे राष्ट्रपती. तर मित्रांनो, आपण ज्या वेळेला पॉलिटीचा अभ्यास करणार आहे त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बरोबर समजतील. बघा, भारताचे तीन प्रकारचे फंड्स आहेत. फंड्स म्हणजे निधी, इंग्लिशमध्ये आपण त्याला फंड म्हणतो, मराठीत त्याला आपण निधी म्हणतो. तर संचित निधी, लोकलेखा निधी आणि आकस्मिक निधी. बघा, आपण साध्या सोप्या भाषेमध्ये समजून घेऊ. संचित निधी म्हणजे जे गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहेत त्यांचा प्रॉव्हिडंट फंड वगैरे E S I C cut होतो, ते पैसे ह्या संचित निधीमध्ये येतात. किंवा तुम्ही बँकेमध्ये पैसे वगैरे टाकता किंवा गव्हर्नमेंटची तुम्ही आर डी एफ डी करता, गव्हर्नमेंटमध्ये सिक्युरिटी डिपॉझिट पैसे भरता, हे सगळे जे पैसे आहेत हे भारताच्या संचित निधीमध्ये येतात. हा जो संचित निधी आहे हा कलम, घटनेचं कलम दोनशे सहासष्ट सबसेक्शन म्हणजे उपकलम एक ह्यामध्ये येतो. जो लोकलेखा फंड आहे, है ना, म्हणजे पब्लिक फंड आपण त्याला असं म्हणतो, तर जे आपण टॅक्सेशनच्या संदर्भामध्ये येतं किंवा आपण ज्या वेळेला बजेट सादर होतं त्या बजेटमध्ये जे पैसे राहतात हे सगळे पैसे जे जमा असतात ते लोकलेखा निधी म्हणजे पब्लिक फंडमध्ये जमा असतात. हा जो पब्लिक फंड आहे हा घटनेचा कलम दोनशे सहासष्ट उपकलम दोन यामध्ये येतो. आणि जो तिसरा आणि आकस्मिक निधी आहे, आकस्मिक निधी म्हणजे मित्रांनो देशावर एखादं संकट पडलं किंवा एमर्जन्सीमध्ये आपल्याला पैशांची अवस्थ-, व्यवस्था करावी लागते किंवा इकॉनॉमिकली देशाचं खूप नुकसान झालेलं आहे आणि पैशांची व्यवस्था करणं अवघड जाते, अशा वेळेला आकस्मिक निधी कन्सॉलिडेटेड फंड असं म्हणतात. राज्यघटनेच्या कलम दोनशे सदुसष्टाव्या कलमामध्ये आकस्मिक निधीची नोंद केलेली आहे. तर बघा, हा करंट अफेअर्सच्या संदर्भातला का बरं प्रश्न आहे? कारण कोविड नाईन्टीनच्या नंतर पूर्वी आकस्मिक निधी हा पाचशे कोटीचा होता, मात्र सध्या दोन हजार एकवीस दोन हजार बावीसच्या नंतर हा आकस्मिक निधी पाचशे कोटीवरून तीस हजार कोटीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. आता या तीस हजार कोटीमध्ये सुद्धा दोन वेगळे वेगळे प्रकार केलेले आहेत. म्हणजे पूर्वी हे पाचशे करोड रुपये पूर्णच्या पूर्ण राष्ट्रपतींच्या अधीन ठेवले जायचे आणि राष्ट्रपतींची मंजुरी घेऊन त्यातून खर्च केला जायचा. मात्र सध्या हे जे तीस हजार रुपये दोन हजार एकवीस दोन हजार बावीस पासून आपण कन्सॉलिडेटेड फंड मध्ये काढलेले आहेत, ह्याच्यामध्ये अठरा हजार रुपये आणि बारा हजार रुपये असे वेगळे वेगळे फंड केलेले आहेत. जे अठरा हजार करोड आहेत, अठरा हजार करोड रुपये हे डायरेक्ट वित्त मंत्रालयाच्या अधीनमध्ये असतात. म्हणजे अठरा हजार करोड रुपये जर खर्च करायचे असतील तर राष्ट्रपतीची मंजुरी लागणार नाही. मात्र जे बारा हजार करोड आहेत, बारा हजार करोड मधून जर आपल्याला पैसे खर्च करायचे असतील त्यावेळेला मात्र राष्ट्रपतीची परवानगी ही लागणार आहे. करंट अफेअर्स मधला प्रश्न होता म्हणून ह्या सगळ्या परीक्षांना तो आलेला आहे. तर चला मित्रांनो, आपण आता दुसऱ्या प्रश्नाकडे निघूया. तर मित्रांनो, आपला जो दुसरा प्रश्न आहे हा करंट अफेअर्सच्या संदर्भामध्ये आहे आणि पुरस्कारच्या संदर्भामध्ये आहे. तर बघा, प्रश्न आपण वाचूया. हरगिला आर्मीचे नेतृत्व केलेल्या डॅश डॅश यांना युनायटेड नेशनचा उद्योजकीय दृष्टी एंटरप्रोनियल विजन श्रेणीतील सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार हा तर भेटलेलाच आहे, पण याच्यासह चॅम्पियन्स ऑफ the earth दोन हजार बावीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा तलाठीच्या दोन हजार तेवीसच्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला फर्स्ट शिफ्ट मध्ये झालेल्या पेपरमध्ये आलेला होता. त्याचप्रमाणे कंबाईनच्या एमपीएससी संयुक्त परीक्षेच्या दोन हजार तेवीसच्या परीक्षेत सुद्धा आलेला आहे. आणि मित्रांनो, आता राज्यसेवेची पूर्व परीक्षा आहे, त्याचप्रमाणे नोव्हेंबरमध्ये सुद्धा कंबाईनची परीक्षा आहे, त्याच्यात हा प्रश्न येण्याची शक्यता आहे, कारण हा करंट अफेअर्सच्या संदर्भामध्ये आहे. तर मित्रांनो, दोन हजार बावीसचा चॅम्पियन्स ऑफ the earth हा जो पुरस्कार मिळालेला आहे हा पौर्णिमा देवी बर्मन यांना मिळालेला आहे. पौर्णिमा देवी बर्मन सध्या सुद्धा खूप चर्चेमध्ये आहे, म्हणून मी हा प्रश्न इथे घेतलेला आहे. तर बघा, दोन हजार बावीस ला चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार बावीस हा त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. आणि सध्या सध्या हे नाव का बरं चर्चेत आहे, तर त्याचं जे मुख्य कारण आहे टाइम्स मॅगझिन. जर तुम्ही जुन्या क्वेश्चन पेपर अनालिसिस जर केलं असेल तर टाइम्स मॅगझिनच्या संदर्भात युपीएससीच्या परीक्षेत, एमपीएससी राज्यसेवा पूर्वच्या परीक्षेत, पूर्वी मेन्समध्ये पण आलेले आहेत. Combine group B, group C, तलाठी, पोलीस भरती ह्या सगळ्यांसाठी टाइम्स मॅगझिन खूप महत्वाची भूमिका निभावतं. तर पौर्णिमा देवी बर्मन यांना, ज्या प्रॉपर आसामच्या आहेत, त्यांना टाइम्स मॅगझिनचा वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीसचा प्राइज भेटलेला आहे. प्लस टाइम्स मॅगझिन वरती त्यांचा फोटो सुद्धा छापलेला आहे. जर तुम्ही काही प्रश्न पाहिले राज्यसेवेपूर्वचे, तर कोणत्या म्हणजे टाइम्स ऑफ the मॅगझिनच्या मुख्य पृष्ठावर कोणाचा फोटो छापला गेला, अशा प्रकारचे ह्यापूर्वी प्रश्न आलेले आहेत. म्हणून हा प्रश्न महत्वाचा आहे. तर चला मित्रांनो, आपण आता आपल्या आजच्या तिसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. तर मित्रांनो, आजचा आपला तिसरा प्रश्न हा इकॉनॉमिक्सच्या संदर्भात आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, एका देशाच्या लेवलला जे रिझर्व्ह बँकेचं काम राहतं तेच आंतरराष्ट्रीय दर्जाला थोडासा फरक येत असतं त्याच्यामध्ये, पण I M F International Monetary Fund करत असतं. तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या दोन हजार चोवीस मध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार जगातील सर्वात पाच मोठ्या अर्थव्यवस्था किंवा श्रीमंत देशांचा क्रम लावा, है ना. सदरचा प्रश्न पहा, कंबाईनच्या पूर्व दोन हजार चोवीस ला आलेला होता. त्याचप्रमाणे तलाठी दोन हजार तेवीस लाही आलेला होता, मात्र तेवीस ला दोन हजार बावीसच्या संदर्भामध्ये होता की दोन हजार बावीस ला I am F ने जे टॉपचे पाच इकॉनॉमी आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत. बघा, प्रश्न सारखे रिपीट होत असतात, म्हणूनच आपल्याला क्वेश्चन पेपर अनालिसिस करणं हे आवश्यक असतं. तर बघा, एक नंबरला आहे चीन, अमेरिका, जर्मनी, भारत आणि जपान. दोन नंबरला आहे अमेरिका, भारत, चीन, जपान आणि जर्मनी. तीन नंबरला आहे जर्मनी, अमेरिका, भारत, चीन आणि जपान. आणि चार नंबरला आहे अमेरिका, चीन, जर्मनी आणि जपान. तर बघा, आपल्याला चांगलं माहिती आहे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अमेरिका सध्या एक नंबरला आहे, अमेरिका सध्या टॉप नंबरला आहे. मग त्या हिशोबाने पाहिलं तर पहा, आपलं एक नंबर आणि चार नंबर, तीन नंबर इथेच कट झालेला आहे. आता दोन नंबरला अमेरिका आहे, चार नंबरला अमेरिका आहे, मात्र भारत दोन नंबरला दाखवलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे भारताचा क्रमांक पाचवा, चौथा, तिसरा, पाचवा, चौथा, तिसरा, दोन नंबरला नव्हता मात्र, ठीक आहे ना. तर चीन, त्यानंतर जर्मनी, जपान आणि भारत. म्हणजे बघा, जरी आपल्याला अभ्यास थोडासा कमी असेल मात्र लॉजिकवर सुद्धा आपण या प्रश्नाचं उत्तर देऊ शकलो असतो. तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड हा इकॉनॉमिक्सशी आणि करंट अफेअर्स असा दोघांच्याही संदर्भात आहे, ठीक आहे. त्यामुळं हमखास कोणत्या ना कोणत्या परीक्षेवर प्रश्न येण्याची पूर्ण शक्यता आहे. तर चला आपण आता पुढचा प्रश्न घेऊया. आपला जो चौथा प्रश्न आहे, तर चौथा प्रश्न पहा, बाराव्या पंचवार्षिक योजनेच्या उद्दिष्टांमध्ये किंमत वाढीचा दर किती टक्के स्थिर ठेवणे आवश्यक आहे? बारावी पंचवार्षिक. बघा मित्रांनो, कंबाईन मध्ये शंभर प्रश्न असतात आणि तुम्हाला शंभर प्रश्न सोडवण्यासाठी मात्र तुमच्याकडे फक्त साठ सेकंद असतात किंवा साठ मिनिटं असतात, सॉरी. म्हणजेच काय, नुसता अभ्यास करून चालणार नाही, तर आपल्याला कोणते प्रश्न अटेम्प्ट करायचे आहे आणि कोणते प्रश्न अटेम्प्ट करायचे नाहीयेत हे कळालं पाहिजे. बघा, बारावी पंचवार्षिक योजना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सध्याचीच आहे, है ना. मात्र किंमत वाढीचा दर किती टक्के स्थिर ठेवणे, जसं इन्फ्लेशन, इन्फ्लेशन म्हणजे आपण मराठीमध्ये त्याला महागाई असं म्हणतो, तर महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. तर प्रत्येक शासनाचं हे काम असतं की महागाई ही कमी लेवलला वाढली पाहिजे आणि ती केव्हा वाढेल, ज्या वेळेला किंमत वाढीचा दर हा थोडासा वाढ असेल, म्हणजे एकदम वाढ नसेल तर तेही चुकीचे आहे, पण जास्त वाढ होत असेल म्हणजे वस्तूंच्या किमती जर जास्त वाढत असतील तर ते सुद्धा चुकीचं असतं, कारण वस्तूंच्या किमती जर जास्त वाढल्या तर त्यामुळे वस्तूंची मागणी कमी होऊ शकते, कारण वस्तूंच्या किमती वाढल्यामुळे लोकांच्या खिशातल्या पैशांचं व्हॅल्युएशन कमी होतं. मग त्यांची जर मागणी कमी झाली तर ज्या कंपनीज आहेत कंपन्यांचा घाटा होतो, कारण ते प्रोडक्शन कमी करतात. जर त्यांनी प्रोडक्शन कमी केलं तर ते जे एम्प्लॉई किंवा नोकरदार वर्ग ठेवलेला असतो कामावर त्यांच्या नोकऱ्या जातात आणि नोकऱ्या गेल्यामुळं बेरोजगारीचं प्रमाण हे वाढतं. म्हणजे आपण इकॉनॉमिक्सची कन्सेप्ट पाहत आहोत. आता हा प्रश्न एकदम डीप मध्ये आलेला आहे. बघा, तुमच्या लक्षात आलं पाहिजे की कोणता प्रश्न अटेम्प्ट करायचा आणि कोणता प्रश्न अटेम्प्ट करायचा नाही. काही प्रश्न असे असतात की जे सोडून द्यायचे असतात, ते अटेम्प्ट नसतात करायचे. तर असे प्रश्न एक तर लॉजिकवर सोडवा आणि जर तुमच्या वाचण्यामध्ये अजिबात नसेल तर ते सोडून दिलेले सुद्धा सगळ्यात जास्त महत्वाचं असतं. पण पंचवार्षिक योजना आहे हे आपल्या परीक्षेसाठी मात्र महत्वाची भूमिका बजावतं. हमखास कोणतीही परीक्षा घ्या, पंचवार्षिक योजनांवरती प्रश्न हा हमखास असतो. तर बघा, बारावी जी आपली योजना पिरियड आहे तो दोन हजार बारा तेरा ते दोन हजार सोळा दोन हजार सतरा आहे. याचं जे करेक्ट उत्तर आहे की किंमत वाढ जी आहे ती चार पॉईंट पाच ते पाच पर्सेंट पर्यंत स्थिर ठेवण्याचा आपला प्रयत्न आहे. पण मित्रांनो, हा प्रश्न खूप डिफिकल्ट होता आणि तो अटेम्प्ट करणं म्हणजे खूप अवघड आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही जर सोडून दिले तर ते जास्त चांगलं राहतं, त्याचा जास्त फायदा होऊ शकतो, कारण तो जो वेळ वाचणार आहे हा वेळ आपण दुसऱ्या महत्वाच्या प्रश्नांना सत्करणे लावू शकतो. तर बघा, आता आपला पाचवा आणि आजचा शेवटचा प्रश्न आहे. बघा, आपला प्रश्न आहे, काजू संशोधन केंद्र महाराष्ट्रात कुठे आहे? सिंगल वन लाइनर मध्ये प्रश्न आलेला आहे. सिंधुदुर्ग पोलीस भरती दोन हजार चौदा, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचे पोलीस भरतीचे पेपर हे वेगळे वेगळे राहतात. तर सिंधुदुर्गच्या पोलीस भरतीला प्लस माझ्या मते कंबाईनच्या गट क च्या संदर्भात असा एक प्रश्न होता, पण तो सिंगल प्रश्न नव्हता. प्रश्न असा होता आणि त्याच्यात दोन तीन वेगळ्या वेगळ्या संस्थांची नावं त्यांनी विचारलेली होती आणि खाली परत विचारलं होतं की कोणतं बरोबर आहे आणि कोणतं चुकीचं आहे. तर बघा, काजू संशोधन केंद्र महाराष्ट्रात कुठे आहे? अ वेंगुर्ला, ब मालवण, क चिपळूण आणि क आहे राजापूर, है ना. तर याचं करेक्ट उत्तर आहे वेंगुर्ला ओ. तर मित्रांनो, याचं उत्तर काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग आहे. आणि जो ग्रुप सी मध्ये गट क परीक्षेला आलेला होता त्याच्यातली स्टेटमेंट मी याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकलेली आहेत फक्त. तर बघा, कोल्हापूरला प्रादेशिक ऊस व गुळ संशोधन केंद्र आहे. त्यानंतर केळी संशोधन केंद्र हे यावल जळगावला आहे आणि लिंबू वर्गीय फळ संशोधन केंद्र हे काटोल म्हणजे विदर्भामध्ये आहे. ठीक आहे ना. तर फिरून प्रश्न येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या MCQ SOLVING PROGRAM मधले पाच प्रश्न चांगल्या प्रकारे पाहिलेले आहेत. आपल्याला आता पुढच्या दिवसासाठी होमवर्क पाहायचा आहे. तर बघा, होमवर्क आणि याची सगळ्यांनी उत्तरं प्रयत्न करायचा आहे की खाली कमेंटमध्ये टाकायचा. तर बघा, ह्यामध्ये आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. ओके, एका साईडला अ सूची आहे, दुसऱ्या साईडला बी सूची आहे. एकेरी नागरिकत्व, न्यायालयीन पुनर्विलोकन, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आणि केंद्र राज्य संबंधातील समवर्त सूची एका साईडला दिलेले आहेत. आणि सदरचे टॉपिक आपल्या राज्यघटनेमध्ये आपण कुठून घेतलेले आहेत, नेहमी सिंगल लाईन मध्ये सुद्धा याच्यावर प्रश्न राहतात की आपण कोणता पार्ट कुठून घेतलेला आहे. तर बघा, दुसऱ्या साईडला आहे इंग्लंड, युके, सेकंड नंबरला आहे America, United States of America, तीन नंबरला आहे आयर्लंड आणि चार नंबरला आहे ऑस्ट्रेलिया. हा जसाच्या तसा प्रश्न मी उचललेला आहे. हा एमपीएससी राज्यसेवा पूर्व दोन हजार एकवीस ला जसाच्या तसा प्रश्न आलेला होता. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी जी पोलीस भरती झाली त्याच्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस भरतीच्या परीक्षेला सुद्धा जसाच्या तसा प्रश्न आलेला होता. म्हणजे काही त्याच्यामध्ये फरक नव्हता, फक्त ते सिंगल वे मध्ये होतं आणि इथं फक्त जोड्या लावा आहेत. प्लस याच्यामध्ये दोन ऑप्शन एक्स्ट्रा त्यांनी दिलेले आहेत. म्हणजेच काय, तर तलाठी, पोलीस भरती है ना, किंवा कंबाईन पकडूयात आपण, किंवा ज्या टाईपरायटर, लिपिक, टंकलेखक असतात, हे सगळे राज्यसेवा युपीएससीच्याच परीक्षेतले प्रश्न राहतात. फक्त थोडेसे त्याच्यामध्ये चेंज करून, थोडाफार त्याच्यात बदल करून आणि मग त्याच्यात त्यांनी एंट्री केलेली असते. तर मित्रांनो, आज पंधरा सप्टेंबर सोमवार, जवळपास माझ्या मते सव्वा सहा वाजत आलेले आहेत. आपण आज पाच प्रश्न पाहिलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे पाहिलेले आहेत. ठीक आहे, आता सतरा सप्टेंबर म्हणजे आपण परवा परत एकदा भेटणार आहोत. ज्यांना ह्या प्रश्नाची उत्तरं लक्षात येत आहेत त्यांनी खाली कमेंट करा. आणि मित्रांनो, आमचा ऑफिसर इन फर्स्ट अटेम्प्टचा जो युट्यूब चॅनल आहे त्याला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला बघायला तो फ्री आहे, मात्र मला तो कंटेंट तयार करणं, त्याचं व्हिडिओग्राफी करणं, त्याचं एडिट करणं खूप कष्ट लागतात, खूप त्रास होतो. तुमच्या एक लाईकमुळे किंवा तुमच्या एक सबस्क्राईबमुळे माझा कॉन्फिडन्स लेवल खूप वाढू शकतो आणि मला हुरूप मिळू शकतो, जेणेकरून मी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत राहील. जर तुमची इच्छा असेल मी अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवत राहावं तर आपण सगळ्यांनी याला लाईक करा, सबस्क्राईब करा.
जर तुम्हाला सेम असेच MCQ सॉल्व्हिंग प्रोग्रामचे व्हिडिओ पाहायचे असतील तर बरोबर माझ्या खाली तुम्हाला जी प्लेलिस्ट आहे त्याची लिंक देतो आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला जुने आमचे करंट अफेअर्सच्या संदर्भातले व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या लेफ्ट साईडला तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देत आहे. आणि जर तुम्हाला स्ट्रॅटेजीच्या संदर्भातले व्हिडिओ पाहिजे नसतील तर बरोबर तुम्हाला माझ्या लेफ्ट साईडला वरच्या साईडला व्हिडिओची लिंक देत आहे. मित्रांनो, हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कारण तुमचं सबस्क्राईब किंवा तुमचं सबस्क्रिप्शन किंवा तुमचं एक लाईक किंवा तुमचं एक कमेंट हा माझा कॉन्फिडन्स वाढवणार आहे आणि जेवढा माझा कॉन्फिडन्स जास्त राहील तेवढं मी तुम्हाला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सगळ्यांनी हे सेशन पाहिलं, मला खूप छान वाटलं. आपण आता सतरा सप्टेंबरला परवा सकाळी सहा वाजता भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना बाय.